दादा.
चालू झालं.
हे आता परत काढले आलं ते.
चालू झालं. कवा बी तुम्ही पाणी पडत तर बी ठेवू शकता, पुढच्या वर्षी विकू शकता, काही लिमिट नाही.
राम राम शेतकरी बंधूंनो,
नाही, ते तर अद्रक हे आल्याचं मला माहीत
आपल्याला जेव्हा गरज वाटली तेव्हा विकायचं.
आमठाणा येथील प्रगतिशील शेतकरी राजू शेठ कदम यांच्या मळ्यामध्ये आलेलो आहे मी.
आहे, आल्याचं पूर्ण माहीत आहे मला. आल्याचं काही हे नाही आहे, पण जसं मग माल किती वाढला
जेवढ्या ना
यांच्याकडं गुलाबी हे झेंडूच्या फुलाची शेती आहे,
मला आता 1 किलो इन्व्हेस्ट होईल.
झालं का?
हा.
म्हणजे आंतरपीक घेतलेलं आहे त्यांनी.
किलो झाला
आल्यामध्ये अद्रकीमध्ये झेंडूचं आंतरपीक घेतलेलं आहे.
एका झाडाला?
आणि आपल्याकडं यूट्यूबच्या माध्यमातून
ग्रुपला का एका झाडाला?
एक एक एक
सलीमबाई आहेत, या
हो.
खांड जे लावेल का आपण त्याला
सलीमबाईसोबत आपली ओळख झाली आणि यूट्यूबच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचलेले.
हां.
थोडं मायनस प्लस बी राहू शकतो, त्याचं काही एवढं.
पण का मी व्हॉट्सअपवर पाहिलं ना, छोट छोट तुकडे टाकले राजू.
झेंडूची फुलं घेण्यासाठी ते यवतमाळहून इथं आलेत. आम्ही संतोष मामा दिवटे 2-3 शेतकरी आहेत त्यांच्याकडे गेलो होतो. सरासरी आजचे दर झेंडूचे 70 रुपये चालू आहे.
उपडला नाही, नाही होत ते उपडला लागत नाही राहू दे, राहू दे, राहू दे,
70 रुपये, 70 रुपयाच्या दरम्यान झेंडूचे दर आहे आजचे.
राहू दे, राहू दे.